या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. टवाळखोरांनी पहाटेच्या सुमारास फरसाणचे दुकान पेटून दिल्याची धक्कादायक घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. येवला शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या विंचूर चौफुल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या तृप्ती फरसाण या दुकानाला टवाळखोरांनी पेट्रोल टाकून पेटून देत मोठी धक्कादायक घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. दरम्यान येवल्यातील अग्निशमन दलाचे बद्री उमलवार यांनाही या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवल्याने पुढील अनर्थ टळला आहे. या CCTVमध्ये दिसणाऱ्या टवाळखोरांचा शोध घेऊन पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.